नवीन वर्षाची सुरुवात झाली, सगळ्यांना शुभेच्छा आणि diet thali झालीच पाहिजे की नाही. आणि बघा तुम्ही, ही 500 कॅलरीजच्या जवळपास किंवा त्याच्या आतच ही थाळी बनवून तयार होते. यामध्ये एकतर सॅलड तर आहेच, त्याचबरोबर सूप देखील आहे, प्रोटीनसाठी स्प्राउट्स आहेत किंवा मोड आलेले उसळ आहे, त्याचसोबत भरपूर आयर्न मिळावं म्हणून बिटाचा पराठा देखील आहे, दही आहे. मस्त हा बेत जुळून येतो, जमून येतो. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप मनापासून शुभेच्छा. नवीन वर्ष, नवीन संकल्प, वजन कमी करायचा जवळपास सगळ्यांचंच असेल, ज्यांचं कमी आहे त्यांचं वाढवायचं असेल तर एनिवेज सध्या तरी आपण वजन कमी करायचाच विचार करूयात. तर diet thali प्रकार आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अतिशय कमीत कमी तेलात 500 कॅलरीच्या आत हे संपूर्ण असं ताटभर जेवण बनवून तयार होईल. तर सगळ्यात आधी काय करायचं, सगळ्यात आधी इथे आहे लाल भोपळा, त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. अगदी ऑप्शनल आहे, माझ्याकडे गाजर आहे चिरलेलं म्हणून मी ते घालते, नाही घातलं काहीच हरकत नाही. गाजराच्या काही फोडी, एक लसूण पाकळी, एक छोटा हिरव्या मिरचीचा तुकडा, थोडंसं पाणी घालायचं. कुकरच्या भांड्यात घेतलेलं आहे हे. आता मोड आलेले हिरवे मूग आहेत, हेही कुकरच्या भांड्यात घेतलेले, यामध्ये देखील पाणी घालूयात. कुकर घ्यायचा, कुकरच्या बेसलाही थोडं पाणी घालायचं. मूग शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यामुळे मूग खाली, त्यावर लाल भोपळ्याचा डबा, झाकण लावूयात आणि एकतर 15 ते 20 मिनिटं वाफवून घेऊ शकता तुम्ही हे, किंवा 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे सगळं व्यवस्थित छान शिजतं. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग इथे हे छान शिजवून घेतलेलं आहे. क्या बात आहे, दोनही व्यवस्थित शिजलेलं आहे. हिरवे मूग पण छान शिजलेत आणि त्याचसोबत लाल भोपळाही छान शिजलेला आहे. आता लाल भोपळा काय करायचा, त्यातल्या पाण्यासकट मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि याची छानपैकी प्युरी तयार करून घेऊयात. आता ही प्युरी काढूयात एक कढईमध्ये, यात थोडंसं पाणी घालूयात, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल इतपतच. तुम्हाला दाटसर सूप आवडत असेल तर नाही पाणी घातलं काहीच हरकत नाही. तर यामध्ये जाईल थोडंसं चवीपुरतं मीठ, पिझ्झा सीझनिंग म्हणजे पिझ्झासोबत जो मसाला येतो तो पिझ्झा बर्गरसोबत अरिगानो असेल अरिगानो वापरा, चिली फ्लेक्स, हे करूयात मिक्स आणि यामध्ये जाईल आता मिरपूड, मिक्स करूयात आणि एक उकळी काढूयात.
आणि इथे बघू शकाल सूपला छान अशी उकळी आलेली आहे आणि सूप आपलं बनवून आहे तयार. बऱ्याचदा असं वाटतं की भसाभस तूप, बटर, क्रीम वापरलं तरच तो पदार्थ रुचकर किंवा चवदार होतं, असं अजिबात नाही आहे. ही थाळी तुम्ही नक्की बनवून बघा, मग तुम्हाला कळेल की कमी तेलात तुपातही पदार्थ काय मस्त रुचकर बनतात. आता हिरवे मूग फोडणीला घालूयात. तर यासाठी तेल गरम केलंय, अगदी कमीत कमी तेलाचा वापर केलेला आहे. यामध्ये घातलंय जिरं. जिरं छान फुललं की हलक्याशा अगदी पाव चमचा मेथ्या घालते. मेथ्या घालणं अगदी ऑप्शनल आहे, पण शरीरासाठी मेथ्या खाल्लेलं कधीही चांगलं असतं. त्यामुळे उसळ, डाळ, आमटीचा प्रकार जेव्हा जेव्हा करते तेव्हा मेथ्या मी वापरते. कढीपत्ता आणि टोमॅटो आणि आहा काय मस्त खमंग फोडणी बसली आहे, क्या बात. एक 2-3 मिनिटं हे छान शिजवून घेऊया. टोमॅटो छान परतत आलं की यामध्ये घालूयात लसूण, लसूण पेस्ट, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा धणेपूड, लाल तिखट अर्धा चमचा, थोडीशी हळद. आता हे आणखी एक 3 ते 4 मिनिट सगळं एकत्र परतून घ्यायचं. वाह, लसूण टाकल्या टाकल्या तो जो सुवास येतो ना लसणाचा, छान हा मसाला परतून घेतलेला आहे. अगदी साधी फोडणी आहे पण खमंग आणि रुचकर लागते. आता यात हे वाफवलेले हिरवे मूग घालायचे, पाणी घालायचं आवश्यकतेनुसार, चवीनुसार मीठ आणि that's it. एक फक्त आता उकळी काढून घेऊयात, खूप ओव्हरकुक करायची अजिबात गरज नाही. छानशी उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपलं हिरवे मूग पण बनवून आहेत तयार. आता पुढे म्हणजे पोळी, एकतर साधा फुलका भाकरी करून खाऊ शकता, पण मी आहे ना मग साधं साधं का, छान छान खाऊयात. बीटाचा पराठा आपण करूयात. अर्ध बीट आहे त्याच्या अशा छान फोडी तयार करून घेतल्यात. फटाफट होतो हा पराठा बनवून. एखादी हिरवी मिरची, लसूण पाकळ्या आणि लिंबाचा रस. बीट आहे ना लोहवर्धक असतं. कुठलंही फळ आहे किंवा भाजी आहे जे लोहवर्धक आहे त्यात थोडंसं आंबटपणा काहीतरी घालावा, त्यामुळे त्याचं शरीरात आपल्या ॲब्झॉर्प्शन किंवा छान शोषलं जातं. आता याची छान प्युरी करून घेऊया. मस्त काय छान अशी स्मूथ प्युरी बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्येच घालूयात चवीपुरतं मीठ. नंतर मग पोळीमध्ये मीठ घालायची गरज नाही किंवा पराठा करताना त्या अंदाजाने घाला. ओवा, जिरं, कोथिंबीर. अगदी फटाफट बनवून होतं हे. आणि जस्ट पल्स करायचं आता.
हलकंसं पल्स केलं तरी खूप झालं. हे मिश्रण आपलं आहे बनवून तयार. इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता यामध्ये ही जी आपण बीटची प्युरी तयार करून घेतली ही सगळी प्युरी घालायची. हे 1.5 कप गव्हाचं पीठ आहे. पाण्याचा वापर आपण अजिबात करणार नाही आहोत. प्युरीमध्ये जितकं मॉइश्चर आहे ना तेवढ्यात हे मळून होतं. 1 चमचा तीळ. तिळामध्ये भरपूर मात्रामध्ये प्रमाणामध्ये कॅल्शियम असतं, त्यामुळे तीळ शक्यतो वापरायचे. आता हे मळून घेऊयात, पाण्याचा वापर अजिबात न करता. चला तर मग हे छानपैकी मळून गोळा तयार आहे. आता काय करूयात, हे काढून घेऊयात आणि हे मुरण्यासाठी साधारण एक 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवूया. चला आता हे पराठ्याचा जो गोळा आपण तयार करून घेतला होता हा छान मुरवून घेतलेला आहे आणि हे मळताना तेल तूप अजिबात वापरलेलं नाही आहे. आता यातून लहान पोर्शन साईज घेऊयात, पराठा लाटून घ्यायचा. किती छान लाटलं जातं तुम्ही बघू शकाल. आणि छान असा एकसारखा पराठा दिसावा यासाठी झाकण घ्यायचं, कट करून घ्यायचं, म्हणजे तो दिसायला खूप सुंदर असा एकसारखा दिसतो. आता चला भाजून घेऊयात हा पराठा. तवा आहे गरम, त्यामध्ये हा पराठा घालूयात आणि छान दोनही बाजूने हलकासा भाजून घेऊया. खूप असे डाग पडतील इतका नाही भाजायचा. एक बाजू छान भाजून झाली की दुसरी बाजू पण भाजून घेऊयात. चला पराठा आता सगळ्या बाजूने शिजला पण पाहिजे, पण ॲट the same time त्याला खूप असे ब्राउनिश डाग पण नाही पडले पाहिजे. वा, तुम्ही बघू शकाल हलकासा त्याला ब्राऊन झालेला आहे. आतपर्यंत छान शिजला आहे. खूप हाय हीटवर शिजवला नाही आहे, त्यामुळे त्याला डाग पडले नाही आहेत, कारण बीटचा पराठा आहे ना असाच विदाऊट डाग दिसायला छान दिसतो. आणि तुम्ही बघू शकाल हलका हलका असा छान फुगतो पण आहे. आता गॅस करते बंद आणि यावर लावूयात हलकंसं तूप. हवं तर तेल लावलं तरी चालेल, एका बाजूलाच लावते. आणि आता इथे आपली संपूर्ण थाळी बनवून आहे तयार. त्याचसोबत मुगाची उसळ ज्यामधून प्रोटीन मिळतील, यातून लोहतत्व मिळेल, सूप आहे लाल भोपळ्याचं ज्यामुळे भरपूर भाजी पोटात जाईल, सॅलड आहे ज्यामध्ये आपला पराठा मस्त बीटचा पराठा बनवून तयार आहे. असा आपला मस्त बेत तयार आहे. तर तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात कशी केली कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.